नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 358 क्विंटलची, किमान दर भेटले 7737 रुपये, कमाल दर भेटले 7979 रुपये, सर्वात दर भेटले 7879 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे 1 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 29 क्विंटलची, किमान दर भेटले 7930 रुपये, कमाल दर भेटले 7930 रुपये, सर्वात दर भेटले 7930 रुपये. पुढची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली ती 2300 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1214 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये, सर्वात दर भेटले 7630 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये, सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 122 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7600, सर्वात दर भेटले 7450. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 7850, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7950. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7325, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7900. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7737 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7840 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आर्वी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1839 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये, सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.